नमस्कार, wow Snehal मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक अगदी खास व्हिडिओ. मी दादरला आली आहे, वेस्टला, रानडे रोडला, नंदादीप ह्या स्टोर्समध्ये, जिथे तुम्हाला छान छान असे kurties, dresses अगदी स्वस्तामध्ये मिळतील. चला तर मग जाऊया आता तिथे.
प्राइस आहे
लावायला 1950, 1950.
आहे आणि वर्क आहे आणि लटकन पण दिलेली आहे.
साईज पण मोठी आहे.
मटेरियल खाली कलर आहे तो.
हा तो आणि हा एक कलर,
ओके, दोनच कलर.
हां, आता
हो दोन कलर.
त्या दोन त्या पॅटर्नमध्ये
ह्याचा रेट काय आहे?
आणि हे कॉन्ट्रास्टमध्ये आहे ना, तर हे दुसरे
ऑप्शन्स आहेत.
अच्छा,
कसे, हे सिंगल म्हणजे सिंगल कलर मिळतात, त्याच्यामध्ये हे कलर आहेत.
ओके. अच्छा, ह्याचा रेट काय आता सांगितला तुम्ही?
1950,
हे
अच्छा
1950.
1950 म्हणजे खाली हा कलर येणार, हा कलर येणार आणि
लेस होणार त्यामध्ये.
अच्छा.
वर हा कलर येणार. ह्याच्यामध्ये अपोजिट आहे.
तुम्ही दुपट्टा बॉर्डर
आणि ह्याला हे असं दुपट्ट्याला ही अशी बॉर्डर आहे.
1950 लेस म्हणजे तुम्ही लेस करूनच सांगा मग आमच्या कस्टमरला किती लेस होऊन येणार ते पण सांगा.
सांगतो तुम्हाला, डिस्काउंट
हा बघा, हा
दुपट्टा बघा,
घेणार तुम्ही याच्यावरती बल्कमध्ये घेणार तर कमी पण होतं.
दुपट्टा आहे.
बल्कमध्ये नाही, आता बल्कमध्ये कोण.
तुम्ही असं घेणार ना, नाही असे दोन तीन
हा दुपट्टा
हा बघा, हा
तुम्ही एक्स्ट्रा घेतले
मस्त आहे बघा, स्टॉल टाईप दुपट्टा आहे.
दुपट्टा आहे.
फुल साईज दुपट्टा
छान आहे, मस्त मस्त आहे दुपट्टा.
कितीला ऍड्रेस?
1950 आहे, 1950.
हा.
सेम कलर, दोन कलर आहेत.
हा सिंगल कलरमध्ये आहे का? आणि हा अच्छा, ह्याला ओके.
नाही नाही, ह्याला ही कलर आहे, ह्याला हा कॉन्ट्रास्ट आहे आणि ह्याला हा कॉन्ट्रास्ट आहे, अल्टी
ओके, आणि हे पूर्ण आहे
अच्छा, आणि हा समजलं.
कलर.
ड्रेसला पण.
हा 1250, 1250.
हां, हे बघा, ह्याला ही ओढणी आहे, म्हणजे हा कलर
किती रेट सांगा ना,
79.
आहे. आणि ह्याला डार्कमध्ये ही ओढणी आहे.
1700 ना. चला, हा किती तुम्ही सांगितलं? 1950 ना? आणि हा 1700ला तुम्हाला द्यायला तयार आहे.
1900.
कोणाला आवडला तर तुम्ही केली.
ओके. हे बघा, ही अशी पॅन्ट येणार आणि त्याला ही अशी बॉर्डर.
आणि त्या
आणि हे मटेरियल आहे खादी सिल्क.
त्याच्यातलं एक काहीतरी लावलेला आहे ना तो आधी, तो कोणता वाला आहे?
लावलाय का तू?
वरती लावला पिंक.
पिंक लावलाय, पिंक
पिंक. भरपूर कलर्स आहेत. फुल ड्रेस आहे हा पण, दुपट्टा, ह्याची पॅन्ट आहे.
काय ह्याची प्राइस आहे?
काय रेट आहे?
सेम त्याच रेटमध्ये,
अच्छा, काय ह्याचं मटेरियल काय आहे?
सेम रेट ना, 1700 ना?
खादी सिल्क
खादी सिल्क.
खादी सिल्क.
खादी सिल्कची फॅशन आहे आता.
आणि त्याच्यावर हे असं वर्क आहे.
बुट्टी केली हो, एम्ब्रॉयडरी आहे, प्रिंट नाही, एम्ब्रॉयडरी आहे.
अच्छा, ओके. मशीन मेड आहे ना?
प्रिंट नाही आहे, ही एम्ब्रॉयडरी आहे, मशीन आहे आणि अस्तर पण दिलेलं आहे त्याला.
हो, मशीन मेड आहे.
आता ह्याच्यातले कलर्स दाखवा ना.
हे कॉम्बिनेशन पण छान आहे ना ते. हे वाले,
दुपट्टा केलाय
त्याच्यामध्ये असा हा,
हे वाले, हे वाले.
ना, ॲक्च्युली पन्ना वगैरे खोलून दाखवले ना,
त्याच्यामध्ये हा असा मेहंदी कलर आहे.
यांना एक मला कलर दाखवू दे आणि मग
हा दाखवा ना, एक ओपन करून
हा
आपण
दाखवा.
मेहंदी कलर आहे.
एकदम
दुपट्टा ओपन करून दाखवू
हा मोरपीच आहे.
मोठा दुपट्टा आहे ना.
काय रेंज आहे?
हा
हा
ते ड्रेस आहेत
वाईन
बघा एक कलर
1950.
वाय, हा वाईन आहे, हा ग्रीन आहे आणि हा पिंक आहे.
आणि हा
राणी कलर ना?
हा राणी कलर.
तो दाखवला तोच आहे ना हा?
कोणता? हा आता दाखवला तो.
हो, खूप छान.
बघा, दुपट्टे पन्ना वगैरे साईज वगैरे एकदम फ्री साईजमध्ये येणार.
आणि साईज एक्सेलपर्यंत अवेलेबल आहे ना?
चोर साईज वगैरे आपल्याकडे येणार नाही.
फुल पन्नाचा दुपट्टा आहे.
मस्त.
2.5 मीटर, 2.5 मीटर ना?
येस,
हो, दुपट्ट्याला पण
आणि साईज एक्सेल आहे ना?
हो, size L,
2.25 metre, 2.5 metre
आहे.
XL, double XL तीन साईज
मिनिमम दुपट्टा
अच्छा,
येतात.
आपल्याकडे
okay.
Sizes L, XL, double XL,
L, XL, double XL.
L to double XL पर्यंत येणार Size.
L to double XL same.
छान. Partywear हा ड्रेस आहे रोमा सिल्कमध्ये.
ह्याच्यात पेस्टल कलर्स आहेत ना सर्व?
हो,
English L to double XL
ह्याच्यात size same L to double XL ना?
L double XL.
size येणार.
काय रेट ह्याचा?
हा तुम्हाला सिमिलर रेंजमध्ये येऊन जाईल हा पण, हा सुद्धा.
1700 पर्यंत हा पण. ह्याच्यावर पूर्ण
सुरेख आहे दुपट्टा,
ड्रेस आहे. L to XL, double XL size आहे.
छानच आहे. आणि त्याच्यात हे दुसरं कलर आहे का हा?
हा हा थोडा वेगळा पॅटर्न आहे.
हो, म्हणजे आमचं चॅनल.
आणि हे,
तुमचं सांगितलं तर अजून 5% एक्स्ट्रा डिस्काउंट.
वाव, गुड.
अरे वा, छान. wow Snehal हे नाव सांगितलं की अजून तुम्हाला डिस्काउंट 5% मिळेल. हा वाईन कलर ना?
त्याच्यामधलंच आहे ना? हा वेगळा आहे ना? ह्याच्यातले दाखवा ना.
ह्या कपड्यामध्ये सेम फॅब्रिक आहे,
हा वाईन कलर.
हां,
पॅटर्न हा सिंगल कलर झाला ना.
अच्छा,
फक्त त्याला पॅनल आहे ना पण खाली आणि दुपट्टा.
ओके.
हा मग हा कॉन्ट्रास्ट वाला झाला ना, कारण की
हा.
ओके.
हा सेम कलर झाला ओव्हरऑल, हा आणि
हे असं आहे, हे
उसका
त्याचा सेम कलर आहे
बघ,
डिझाईन वगैरे घेणार, कपडा सेम
ओव्हरऑल.
हे बघ, हे
येणार.
हा
असं.
ह्याला कसं आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे हा
त्याच्यामध्येच आहे हा कॉन्ट्रास्टमध्ये, फक्त ह्याला नेकला डिझाईन आहे, पॅनल नाही आहे खाली.
ह्याच्यावर हे असं. हां, आणि हे बघ.
ही पॅन्ट आहे, पॅन्ट पण खूप सुंदर पॅन्ट आहे बघ.
हां,
दुपट्टाचा कॉन्ट्रास्ट, वॉयलेटला पिंक कॉन्ट्रास्ट येणार.
अच्छा, छान आहे. ह्याच्यात हे दोनच आहेत का कलर?
Wine colour combination,
नाही, कलर आहेत ना, त्यांचा येऊ दे, फोटो त्यांना येऊ दे.
दाखवा ना कलर. आता हा एक दुसरा कलर आहे, हा ब्ल्यू, त्याच्यामध्ये मस्टर्ड येलोचं कॉम्बिनेशन आहे, हे बघा. आणि हे एक दुसरं शेड आहे. ह्याला कुठला काय बोलतात कलर? मोरपीच, लाईट मोरपीच,
नाही नाही, grey shade,
sky blue type, हा
sky blue,
काय
greyish sky blue
sea blue, sea blue.
English colour आहे actually, इंग्लिश कलरमध्ये आहे तो कलर.
हां, ओके. चालेल.
आहे पूर्ण ऑल ओव्हर, बुट्टी पण आहे.
कॉटन आहे का हे? Pure cotton?
कॉटन मध्ये लखनवी आहे तो.
खादी कॉटन टाईप आहे, खादी कॉटन टाईप
हा
ओके, कॉटनमध्ये हे
वेगळंच आहे नाव आहे.
हा पण पीस
लखनवी आहे.
काय रेटला हा?
बघा आहे का. हा मिनिमम तुम्हाला सांगितलं ना, 950च्या 750पर्यंत कुठला पण
750 पर्यंत
ओके,
घ्या,
कुर्ती देऊन जाईल.
ओके.
कुठला पण कुर्ती देऊन जाईल.
फक्त kurties आहे ना ती?
लास्ट सेवन हा डिस्काउंट करू ना,
हां
फायनल आहे.
हा, ही जर
हां, हे बघा, छान आहे.
किती सुंदर आहे बघा.
750 कुठची कुर्ती घ्या 750ला.
बाजूला नॉट वगैरे येणार याला
हो, not आहे,
okay,
बघा, असे नॉट वगैरे येणार, सुंदर असा स्लीव थ्री फोर्थमध्ये येणार,
not आहे साईडला,
अच्छा, ओके, छान आहे.
अस्तीन लावायला लागते बघा, आतमध्ये अस्तर वगैरे येणार.
हे बघ, आतमध्ये अस्तर पण आहे.
अस्तर वगैरे आहे.
750 बोललात ना?
येस, 950 डिस्काउंट करून 750,
ओके ओके. आणि आमच्या चॅनलचं नाव घेतल्यावर अजून 5.
ह्याच्यामध्ये काय कलर आहे?
तेवढ्यासाठी 750
हे ह्याचे काय कलर?
आणि हा बघा, हा एक आहे.
हे ओपन
असे पॅटर्न आता.
हे 950ला
950, 750 ना?
हा लास्ट मध्ये डिस्काउंट करून 750 लास्ट सांगा.
कॉटनमध्ये चिकन वर्क आहे. हे बघा, कलर बघा.
750. हे कलर्स बघा,
चॅनल तर्फे तुमच्या येतात म्हणून डिस्काउंट.
950च्या डिस्काउंट करून 750ला लास्ट आहे.
लेमन कलर, स्काय ब्लू आहे,
साईज बरोबर पॅटर्न
लेमन आहे, मस्टर्ड येलो आहे.
इकडे एक एक टाका ना.
950 ना?
यस,
750ला.
950 डिस्काउंट करून 750
950चं तुमचं चॅनल करणे येतात म्हणून 750ला.
ओके, डिस्काउंट करून 750ला.
हां,
असं.
एक एक इकडे टाका ना.
लेमन येलो, बेबी पिंक, मस्त स्काय ब्ल्यू,
ह्याच्यात स्काय ब्लू पण आहे.
स्काय ब्लू आहे, 750.
त्यात
इकडे
सुंदर कलर आहे.
लाईट स्काय ब्लू पाहिजे, लाईट शेड पण आहे.
तो साईज चले बरोबर है ना?
हां,
वा,
अभी तो कलर बता सकते हो कौन सा
भरपूर शेड भरपूर.
छान आहेत कलर ना. असं काय आहे कॉर्नरला लावलाय तो?
हे मिनिमम तुम्हाला 2150, 1950, पण मिनिमम तुम्हाला 1700 पर्यंत कुठला पण ड्रेस तुमच्या आहे.
लाइट कलर चाहिए? लाइट कलर पिंक वगैरह ये सब 600 का आएगा वो, लेकिन साइज नहीं अपने XXL.
हे कॉटनमध्ये लास्ट तुम्हाला 600 पर्यंत पडायचं ना, एकच भाव.
ओके,
दिखाओ.
हे बघा कॉटनमध्ये हे ऑफिस वेअरला, ऑफिस वेअरसाठी,
600ला.
600ला.
ओके, डेली वेअरसाठी ठीक आहे.
पॅन्ट डेली वेअर
हां,
डेलीवेअरसाठी पॅन्ट कुर्ती, लेकिन कपडा हा प्युअर कॉटन.
कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन आणि पॅन्ट आहे.
गरमीमध्ये घालायला चांगलं आहे.
हा गरमीचा आहे, ऑफिस वेअरला छान आहे.
600.
हे nayra cut आहे, तुम्हाला लास्ट 750, 950वाले 750पर्यंत ना.
Aliya cut. हो का?
या कपडा चांगल्यातला येणार, क्वालिटी.
ही काय रेटवाली काय?
हे अम्ब्रेला टाईपचा काय रेट आहे?
नेक्स्ट पॅटर्न ते पण दाखव. 3XL available size सांगते ना. kurties मध्ये, कॉटन kurties मध्ये
अम्ब्रेलाचा काय रेट आहे?
हां
अम्ब्रेला 750च्या रेंजमध्ये येणार तुम्हाला.
ओके,
हे सगळे 750, 800च्या रेंजमध्ये आहे.
लावतो
ट्रिपल
बघा,
हा ट्रिपल
एल आहे.
नक्की तुम्ही बघितला
एक्सेलमध्ये अवेलेबल आहे.
हो,
जर कोणाला मोठ्या साईजमध्ये हवे असेल तर इथे तुम्हाला नक्की मिळतील.
यालाच लावतो जास्त.
तरी काय 40 आहे का 42 आहे?
40 साईज.
40 आहे.
ट्रिपल XL आपल्याकडे हे 1050 या रेंजमध्ये आहेत, पण आपल्याला कमी करून 850मध्ये येणार.
ओके, हे बघा. ओके,
850मध्ये येणार.
850 पण आहे. XXL, 5XL पण आहे.
5XL पण.
nayra cut
हा nayra cut आहे.
दुपट्टा सेट आहे,
सेट आहे, खाली पॅन्ट पण आहे.
पॅन्ट पण आहे.
काय रेट?
हा वाला 1250 आहे.
1250ला हा nayra cut आहे.
दुपट्टा पण आहे, पॅन्ट पण आहे.
पॅन्ट
मस्त आहे. आमचं चॅनलचं नाव सांगितल्यावर 5% डिस्काउंट देणार.
Thank you. हो, एक्स्ट्रा 5% देणार
Okay
extra 5%
तुम्हाला मी.
okay okay,
discount. Thank you,
आता तुम्हाला रेट सांगितलंच
thank you, thank
thank
आहे मी.
you.
you so much.
Thank you.
हो,
दुकान नंबर आहे 9594717454.
Okay, thank you.
Thank you.
Thank you.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.